नमस्कार. माननीय आदिनाथ सातपुते सर संयोजक असलेल्या संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2025 या स्पर्धेमध्ये मी वीणा शंकर करांडे, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी, गट क्रमांक 4 मधून सहभागी झाले आहे. तर आज मी तुम्हाला भगवान श्री कृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेतील काही श्लोक व त्याचे अर्थ सांगणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला भगवद्गीता म्हणजे काय हे थोडक्यात सांगू इच्छिते. भगवद्गीता जरी स्वतंत्रपणे प्रकाशित व वाचली जात असली तरी ती मूलतः संस्कृत महाकाव्य महाभारत यात सापडते. या युगाच्या आरंभी सुमारे 5000 वर्षांपूर्वी भगवान श्रीकृष्णांनी आपला भक्त आणि मित्र अर्जुन याला ही भगवद्गीता सांगितली. भगवद्गीतेतील 7व्या अध्यायात श्रीकृष्णांनी स्वतःचे स्वरूप, प्रकृती, भक्तीची महिमा आणि खऱ्या भक्ताने स्वतः कसे प्राप्त व्हावे हे सांगितले आहे. ज्ञान विज्ञान योग म्हणजे केवळ तत्वज्ञान नव्हे, तर त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन भक्ती आणि ध्यानामार्गे ईश्वराशी एकरूप होणे. हा मार्ग आपल्याला मोक्षाकडे नेतो. तर मी आता श्री कृष्णार्जुनाला वंदन करून माझ्या श्लोकाला सुरुवात करते. हरि ओम. ओम श्री परमात्मने नमः. अथ सप्तमोऽध्यायः. ज्ञानविज्ञानयोगः. श्री भगवानुवाच. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. अर्थात पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दं खे प्रौदुषं नृषु. अर्थात हे कौंतेया, पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वेदांच्या मंत्रांमधील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द मी आणि मनुष्यामधील सामर्थ्य मी आहे. धन्यवाद.